राष्ट्रवादीचा, बाबासाहेब पाटलांचा. आले रे आले, आले रे आले.
नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण अहमदपूर शहरामध्ये आहोत. या ठिकाणी आमदार बाबासाहेब पाटील यांचा विजय निश्चित झालेला आहे. जवळपास तीस हजारांची लीड आहे आणि या लीड मिळाल्यापासूनच या ठिकाणी आनंदोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येतो आहे. आणि आपण या ठिकाणी असणाऱ्या सर्व आमदार बाबासाहेब पाटील यांच्या समर्थकाच्या या ठिकाणी भावना जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी आमदार बाबासाहेब पाटील यांचे समर्थक आहेत. काय सांगाल हे पाहूया. काय सांगाल?
हा विजय माननीय आमदार साहेब, या विजयामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान जे आहे लाडक्या बहिणींचं आहे आणि ते साहेबांच्या पाठीमागं लाडक्या बहिणी ह्या खंबीररित्या उभा टाकल्या आणि साहेबांचं जे विजन होतं मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, अठरा पगड जाती धर्माला घेऊन जाण्याचा, त्या त्यासाठी लोकांनी त्यांना या ठिकाणी पुनश्च एकदा संधी दिली, त्याबद्दल मी आभार मानतो.
खरं तर या मतदारसंघामध्ये आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी केलेले विकास कामे आणि ही निवडणूक हे केवळ पैशावर निवडणूक चालली नाही ना, काही लोकांनी शंभर टक्के विकासाच्या बाजूने कौल दिलेला आहे आणि आता इथून येणाऱ्या पुढील प्रत्येक निवडणुका हे फक्त विकासाच्या मुद्द्यावरच लढवले जातील, हे एक उदाहरण या जनतेला भेटलेलं आहे.
हे आमदार बाबासाहेब पाटील यांची निवडणूक अहमदपूरला कवाच डबल आमदार झाला नाही आणि ह्या वेळेस बाबासाहेब पाटलांनी रेकॉर्ड मिळवला. अठरा प्रगट जाती समाजाला सोबत घेऊन, विश्वासात घेऊन, सगळ्याचे कामं करून असं कुठलाच जातीभेद झाला नाही अहमदपूरमध्ये आणि विजय तीस हजार सातशे मतांनी विजयी झालेला आहे.
आज जो साहब जीत के आए हुए हैं, सब समाज को साथ में लेकर काम करने वाले साहब हैं और कोई ज़ात का भेदभाव नहीं. इसके वास्ते जितने भी मुस्लिम समाज है अहमदपुर चाकूर के तमाम के तमाम लोगों ने साहब का साथ दिया और आइंदा भी साथ देंगे और वो सब समाज को लेके चलने वाले इसके वास्ते विजय हो गए.
बाबासाहेब पाटलांनी हॅट्रिक केलं आहे. आदरणीय बाबासाहेब पाटलांनी आदरणीय बाबासाहेब पाटलांनी यावेळेस तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे. तरी आम्हाला बाबासाहेब पाटील यांना कॅबिनेट मंत्री प- म्हणून पाहायची इच्छा अहमदपूर व चाकूर तालुक्याची आहे. तरी बाबासाहेब पाटील हे कॅबिनेट मंत्री होतील हे आम्हाला अ, शंभर टक्के शाश्वती आहे.
याबद्दल काय वाटतंय आपणास?
सगळ्यात महत्त्वाचा हा विजय आपल्या अहमदपूर मतदारसंघातील सर्व मतदार ब- बंधूंचा आहे. कारण साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये विविध क्षेत्रामध्ये केलेल्या कामगिरीचा निधीचा जो निधी आपल्या मतदारसंघामध्ये साहेबांनी खेचून आणला आहे, त्या निधीच्या संदर्भात <clears throat> निधीचा जो या ठिकाणी भरमसाठ निधी हा साहेबांनी मतदारसंघात आणला होता आणला आहे. त्या तो निधी आज लोकांपर्यंत पोहोचला आणि तो लोकांनी त्या निधीची परतफेड म्हणून आज साहेबांनी साहेबांना आज लोकांनी भरघोस मताने विजयी केलेला आहे. आणि त्यामध्ये लाडक्या बहिणी असतील लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील, शेतकरी असतील, दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, सर्व मतदार बं बंधूंनी साहेबांना खूप मोठ्या म मतदा मताधिक्यानं निवडून दिलं. त्याबद्दल मी या मतदार अहमद चाकूर अहमदपूर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू बंधू भगिनींचं ग्रामपंचायत कार्यालय महाळंग्राच्या वतीनं आणि सरपंच मार्शल मानेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि साहेबांना पुढील वाटचाली, साहेब आता आमदार झाले झालेत, पण एक महिन्यापूर्वी मी साहेबांना आमच्या गावामध्ये एका निधीच्या उद्घाटनासाठी आले असताना मी साहेबांना शब्द दिला होता की साहेब तुम्ही आमदार तर फिक्स होणारच होणारच, पण आपण आपल्या मतदारसंघाचं मंत्रिपदसुद्धा या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भूषवणार आहात. सा त्यावेळी मी साहेबांना शब्द दिला होता आणि साहेब शंभर टक्के आपल्या या ठिकाणी भावी मंत्री म्हणून आपल्यासमोर येणार आहेत. एवढंच या ठिकाणी थांब बोलतो.
काय सांगाल,
या ठिकाणी भरपूर अशा मताधिकानी गावकऱ्यांनी सगळ्या ला लातूर म्हणजे चाकूर अहमदपूर मतदारसंघातून मुस्लिम बांधव असेल, दलित बांधव असेल, मराठा असेल, इतर ओबीसी समाज असेल, सगळ्या लोकांनी मतदान भरपूर देऊन साहेबाला भरपूर अशा मतानं विजयी केलं. यापुढे या अपेक्षा अपेक्षा तर आमची कुठलीच ते साहेबांनी ठेवली नाही आत्तापर्यंत.
काय अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडून?
आता येणाऱ्या काळात अजून आम्हाला त्या अपेक्षामधून मागू देत नाहीत, इतकं आम्हाला भरमसाठ निधी पुरवतात. त्याबद्दल मी साहेबाचे आभार मानतो.
खरं तर अपेक्षा कसल्याच नाहीत, परंतु त्यांनी ज्या गावांना निधी दिलाय आणि त्या निधीतून हा विजय झालाय असंच या नागरिकांचं मत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, अहमदपूर.